सगळ्यात पहिले बघा काय आलाय. ची धोती छानपैकी सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
वाव, किती गोड आहे ना, खूपच सुंदर आहे. हा खूपच सुंदर वाटतोय.
हा 6 महिन्याचा वगैरे होईल कदाचित.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर बारशासाठी जेव्हा मला ड्रेस घालायचा आहे सगळ्यांना, तर ते पार्सल फायनली भारतातून आलेलं आहे आणि अगदी वेळेवर पोहोचलेलं आहे. तर ही खूप महत्त्वाची आणि चांगली गोष्ट आहे. तर आता पटापट रजत पार्सल ओपन करतो आहे, काय काय आहे ते दाखवणार आहे. त्यातली एक गोष्ट जी आहे ती खूप सुंदर आहे, म्हणजे फोटोज वगैरे आम्ही बघितले त्यातले, तर ॲक्च्युअल कशी आहे ते आज नाही रिव्हील करणार, ते करू आम्ही बारशाच्याच दिवशी. पण ड्रेस कोणता मागवलेला आहे ते तुम्हाला दाखवतो अगदी थोड्या वेळात. ओके, तर आता पार्सल ओपन करते फटाफट रजत.
तर हे पार्सल आलेलं आहे आपलं आणि आम्ही जसं तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की आम्ही एक पुण्याचे कंपनी आहे त्यांच्याकडनंच नेहमी मागवत असतो आणि युजली जे पार्सल असतं ते 10-15 दिवसात येतं आमचं. पण आता हे आम्हाला अर्जंट होतं, त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला एकदम अर्जंटमध्ये सगळ्यात फास्ट जे कुरिअर असेल त्यांनी पाठवा. त्यांनी बरोबर एक 4 दिवसामध्ये डिलिव्हरी त्यांनी सांगितली होती आणि चौथ्या दिवशी बरोबर डिलिव्हरी झालेली आहे. कारण पुण्यावरनं निघालं, मुंबईला गेलं, मुंबईवरनं लंडनला गेलं, लंडनवरनं जर्मनीत आलं, जर्मनीमध्ये कस्टम क्लिअरन्स झाला आणि त्यानंतर आमच्या घरी आज आलेलं आहे. तर त्यांचे डिटेल्स जे आहेत तुम्हाला आम्ही खाली देऊन देऊ डिस्क्रिप्शनमध्ये. जर कोणाला काही पार्सल वगैरे मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकता. एकदम ट्रस्टेड आहेत ते आणि ऑल ओव्हर इंडिया कुठनं पण मागवतात. आणि तुम्हाला फक्त जर्मनी नाही तर US, UK, Canada, जिथे कुठे तुमचे रिलेटिव्ह राहत असतील त्यांना जर काही पाठवायचं असेल तर तुम्ही इझिली पाठवू शकता. ओके, सो आपला बॉक्स ओपन झाला आणि सगळ्यात पहिले बघा काय आलाय. बाळाचा फेटा.
वाव, ओपन कर ना.
अरे वा, हा त्याला घालून पाहू का?
सुंदर ना, खूपच गोड. नको, आताच आलेला आहे ना बाहेरून, तर आपण थांब थोडंसं बाहेर ठेवू, मग त्याला देऊ.
ठीक आहे, ठीक आहे. तर हा सुंदर असा फेटा आहे.
तुझ्या फेटा आलेला आहे बाळा. हो
होईल I guess, थोडा लूज होईल पण होऊन जाईल.
<laughs>
त्यानंतर हे आहे माझं जॅकेट, सेम मॅचिंग. त्यानंतर ओके,
थोडस बॅकग्राऊंड मध्ये आमचा छान छान गोड गोड आवाज येणार आहे.
तर हा झाला वरती फेटा, खाली त्यानंतर
ओ मा ओ,
हा आहे कुर्ता. थोडा थोडा आवाज म्हटलाय आपण, जोरात आवाज नाही करायचा.
हो ना, आपण थोडा थोडा म्हटलं ना, इतका आवाज नाही म्हटलं ना बाळा. अरे झालं शांत, चला.
हा पांढरा कुर्ता, त्यानंतर खाली ही अशी धोती छानपैकी सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
वाव, किती गोड आहे ना, खूपच सुंदर आहे.
आणि सेम हे जॅकेट. तर मला धोती नाही आहे, माझ्याला जॅकेट आहे. आणि मग माझ्यासाठी मग आम्ही हा सेपरेट कुर्ता मागवला होता व्हाईट कलरचा, ते सो that मग सेम सेम मॅच झाला पाहिजे म्हणून.
छान झाला.
आणि हा झाला कुर्ता. हा साईज मला एकदा ट्राय करून बघावा लागेल, सगळेजण आम्ही ट्राय करून बघू इनफॅक्ट. त्यानंतर ही आहे रुपालीची साडी, हे आहे ब्लाऊज
हो, सुंदर कलर छान आहे नाही?
आणि ही आहे
कलर खरंच खूप छान आहे नाही?
साडी. कलर खूप सुंदर आहे.
खूपच सुंदर आहे. अरे बाप रे, असं इतकं रडत नसते, छान नाही येते. इतकं छान छान कपडे आले, तुला रडायला येते का?
मला घाला पटकन असं म्हणणं आहे त्याचं वालं.
<laughs> आई ग,
तर ही आहे साडी, छान आहे, सुंदर आहे.
चल आजीला आवाज देऊ आपण, आजीला आवाज देऊ. घ्या घ्या. काय म्हणतील सगळे, इतके छान कपडे आले म्हणतील आणि रडायला येते बाळाला. आणि या ठिकाणी हे सगळे झाले आमचे प्रोग्रामचे कपडे. आणि आजी आबांनी पण खूप छान छान काही काही पाठवलं आहे बाळासाठी.
हा आहे एक पहिला ड्रेस आणि त्याच्या खाली अरे बापरे <laughs>
<laughs> पॅन्ट. <laughs> अरे तुझ्यासाठी आहे ना ते. <laughs> थांब एक मिनिट, व्हिडिओच्या मध्ये पहा, बॅकग्राऊंड नॉईज बंद करायसाठी.
हा
ओशो ओशो ओ हो हो, ये ना मा पिठाने पूर्ण भरली तू.
बढिया.
आवडला ना टोप?
छान.
खूपच सुंदर, खूपच सुंदर आहे,
खूप मस्त आहे त्याचा.
हम्म.
है ना?
हे छान लावलं.
है ना? तेच मला ऍक्च्युली मला इतकं म्हणजे रजतला म्हटलं तू आजच सकाळी ना फोनवर म्हटलं आम्ही की रजतनी लग्नामध्ये पण नव्हता घातला फेटा आणि बघ बाळ आणि बारशात घालत आहे बारशात.
हम्म. हम्म. हम्म.
तर या ठिकाणी आता बॅकग्राऊंड नॉईस कमी करायसाठी आम्ही बोलवलं आहे आजीला,
देऊ का याला?
जवळची सखी.
आजीला.
त्याची हिरोईन.
आजी इकडे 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 बघा, इकडे इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
काम करता करता तिला बोलवलंय.
ओ.
हो हो, झाला शांत, व्हेरी गुड. आता नेक्स्ट बघ
हम्म.
ओके,
काय, हा फेटा आहे
अरे बापरे,
आमचे.
ही हिची साडी आहे.
सुंदर कलर खूपच सुंदर आहे कलर.
कलर कसा आहे साडीचा? खूपच सुंदर आहे ना?
हा याचा कुर्ता आहे, हा माझा कुर्ता आहे,
हा, छान छान.
आणि रजतचं जॅकेट, ह्याचं बाळाचं जॅकेट बघ किती सुंदर आहे, छोटस,
हे याचं जॅकेट आणि धोती,
अरे वा वा, छान छान.
किती गोड आहे ना?
हा,
आणि धोती पण.
धोती, अरे वा वा, धोती तर मस्त झाली.
<laughs>
<laughs>
छान छान झाली धोती, बढिया.
ठीक आहे, हे झालं एक. त्यानंतर हा एक झाला ड्रेस, हा त्याच्या खालचा पैजामा.
उ उ उ उ उ उ उ.
आणि ते नाव जे आहे ना ते याच्यात आलंय, खूपच लांब आहे ते वाटतंय.
हो का?
हा, पण हे आता ओपन नाही करू, नंतर ओपन
हा नाही,
हो.
करेल.
हा थोडा
अरे वा वा,
वा, <laughs> हे
मोठा आहे.
ह्या पण छान आहे.
सगळे जयपूरवरनं आणलेले आहेत कपडे.
राईट.
तर ऍक्च्युली
छान छान.
हा
जयपूरला आमचे सासू सासरे गेले होते अपॉइंटमेंटसाठी, विजाच्या अपॉइंटमेंटसाठी.
विजाच्या.
हो का?
<laughs> त्याच्यामुळे मग त्यांनी तिथनं छान छान ड्रेस आणले.
हो का?
त्यानंतर ही त्याच्या खालचं धोती.
धोती, अरे वा, धोती पण
वाव,
<laughs>
छान आहे.
<laughs> सुंदर आहे.
त्यानंतर आणखीन एक हा ड्रेस, हा ते तसाच
अरे वा, ह्या तर आता होते.
हा होते, दोन आहेत तसे,
हत्तीसारखा आहे. हा हत्तीसारखे दोन आहे
हा,
दोन आहेत.
आणि सेम त्याच्या खालचा हा पायजामा आहे.
हा बॉक्स साईडला कर.
अरे बापरे,
ह्या पण होते, ह्याही होते.
हा हा खूपच सुंदर वाटतोय.
हा 6 महिन्यात वगैरे होईल कदाचित.
हा
हा मे बी नवरात्रात वगैरे हा प्रॉपर होईल त्याला,
हो, खूप छान
हा,
है ना, लाल कलरचा.
वाटत आहे. हा, खूपच सुंदर वाटत आहे.
आणि त्याच्या खालची ही एक धोती आहे. अरे बापरे, धोती मस्त मस्त आहे.
धोती खूप छान झाल्या ह्याच्यात.
त्यानंतर एक येलो कलर आहे.
हा काय म्हणतात त्याला, श्रीकृष्णाचं नाही का,
हा हा हा
हा अरे वा,
तेव्हा वगैरे पण छान वाटेल है ना.
हा हा.
खूप मस्त आहे.
खूपच सुंदर वाटतंय. वा वा, क्या बात आहे.
सेम त्याच्या खालची मॅचिंग धोती आहे. अच्छा, ही धोती
मस्त आहे,
हम्म.
वेगळी आहे, पाय वेगवेगळे आहे, सेपरेट आहे, फिटिंग वेगळी वेगळी आहे त्याची.
वेगळे. ए पिल्लू,
आणि
पिल्लूचे कपडे आले, पिल्लूचे आमच्या
ए पिल्लू,
आणि हे एक आहे.
कपडे आले छान छान.
झोपते तू आता आई,
हा.
अरे हे वरती जॅकेट पण आहे आतमध्ये, असं 3 पीस आहे,
म्हणून चिडचिड करतोय. अच्छा, छान आहे.
म्हणजे त्याला नुसता कुर्ता पण घालू शकतो आणि जॅकेट पण घालू शकतो,
ओ
अरे वा वा,
असं
नाईस, कलर पण छान आहे.
असं असं होतीच माझी इच्छा असं जॅकेटचं घ्यायचं.
कलर पण छान आहे. आणि त्याच्या अरे बापरे, त्याच्या खाली हा पायजामा, हा
आलंच. पैजामा आहे.
<laughs> वर्षभरात होईल कदाचित.
वर्षभरात होईल पण, है ना.
हा हा.
हा
आणि हे आहे त्याच्यावरचा
दुपट्टा, वा वा.
<laughs> भारी
<laughs> झोपला नाही?
भारी भारी. झोपला.
झोपेसाठीच करत होता का तो?
झोपला.
चिडचिड
मस्त आहे ओव्हरऑल ड्रेस, छान आहे सगळे.
खरंच.
त्यानंतर आहे शेवटची आजीची साडी कार्यक्रमाची.
अरे वा वा, छान छान.
कलर छान आहे पण नाही.
छान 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 छान.
दाखव इकडनं, दाखव साडी. नाही इकडनं नाही, इकडनं म्हणजे त्या साईडनी. हा छान वाटत आहे ना.
छान आहे, छान.
आवडली का बारशाची साडी?
आवडली आवडली. <laughs> आवडली आवडली बादशाची साडी.
छान आहे ओव्हरऑल शॉपिंग खरंच आहे ना.
हम्म.
तर अशी आहे आमची ओव्हरऑल शॉपिंग.
अरे आणखी महत्वाची गोष्ट सांगायची राहिली ना.
आणि हा हे ना तेच.
हा एक आणखीन खूप महत्वाची गोष्ट ती म्हणजे यामध्ये आहे. तर यामध्ये ऍक्च्युली तीन गोष्टी आहेत, त्यातल्या दोन ज्या आहेत त्या आमच्या डेकोरेशनच्या कामाच्या आहेत आणि आणखीन एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये. आणि तुम्ही आता पॅकिंग बघून कदाचित ओळखू शका, तुम्ही गेस करा याच्यामध्ये काय असेल आणि कॉमेंट करून आम्हाला सांगा, कारण आता आम्ही हे ओपन आता नाही करणार आहोत. हे आम्ही ओपन करू आणि तुम्हाला दाखवू ज्या दिवशी कार्यक्रम आहे त्या दिवशी. तर चला मग हे आता ठेवून देतो आम्ही सगळं. आणि आता खूप सारे कामं आहेत आज दिवसभराचे. रुपालीने ऑलरेडी लिस्ट बनवली आणि मला मेसेज केली आहे की आज आपल्याला हे हे कामं करायचे सगळे, आणि त्याच्या मागे लागतो आणि दिवस कमी पडणार आहेत. आता राहिल्या कार्यक्रमाला फक्त 2 दिवस, आजचा उद्याचा आणि परवाचा 3 दिवस, आणि रविवारी आपला कार्यक्रम आहे. बाळ इथे झोपलेलं आहे, आजी आता परत बॅक टू वर्क स्वयंपाकाच्या कामाला जाणार आहे. आम्ही हे पटकन आवरून जे काही आता बाहेरचे काम आहे त्यासाठी मी निघणार आहे आणि घरातले जे काही 2-4 छोटे मोठे काम आहे त्यासाठी रुपाली करणार आहे. तर चला मग तुम्ही पण या कार्यक्रमाला, रुपाली प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते आहे, कार्यक्रमाला तुमचं सगळ्यांचं आवर्जून स्वागत आहे. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की प्रत्येक जणांनी कार्यक्रमाला उपस्थित राहा, बाळाला शुभ आशीर्वाद द्या. तर चला मग हा व्हिडिओ इथेच एंड करूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, शॉपिंग आवडली असेल, बाळाचे आलेले कपडे आवडले असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.